विधान परिषद किंवा राज्यसभा निवडणुकीत आंध आदिवासी समाजातील नेते माजी आमदार उत्तमराव इंगळे यांना भारतीय जनता पक्षाच्या कोट्यातून विधान परिषद किंवा राज्यसभेत पाठवा ही आंध आदिवासी समाजाची मागणी दादाराव टारपे, आदिवासी विकास परिषद महाराष्ट्र राज्य सचिव यांनी इस्लापूर विश्रामगृह येथे पत्रकार परिषद घेऊन मांडली. आंध आदिवासी समाज बांधव हा नांदेड, हिंगोली, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, अकोला या जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात वसलेला असून या समाजाचे विधानसभा, विधान परिषद, लोकसभा, राज्यसभेत सध्या स्थितीत कोणत्याही प्रतिनिधित्व नाही. माजी आमदार उत्तमराव इंगळे मागील पस्तीस वर्षापासून भारतीय जनता पक्षाशी एकनिष्ठ असून ते उमरखेड महागाव विधानसभा मतदारसंघात समाजाचे प्रतिनिधित्व दोन वेळा योग्यरित्या केले आहे. हा मतदारसंघ कालांतराने अनुसूचित जातीसाठी आरक्षित झाल्याने आंध आदिवासी समाजाला इतर कोठूनही प्रतिनिधित्व मिळू शकले नाही. आंध आदिवासी समाज हा माजी आमदार उत्तमराव इंगळे यांच्यामुळे भारतीय जनता पक्षाशी जोडलेला आहे. म्हणून भारतीय जनता पक्षाने माजी आमदार उत्तमराव इंगळे यांना विधान परिषद किंवा राज्यसभेत पाठवून समाजाला प्रतिनिधित्व द्यावे. माजी आमदार उत्तमराव इंगळे यांना विधान परिषद किंवा राज्यसभेवर पाठविले नाही तर विधानसभा निवडणुकीत आंध आदिवासी मतदार किनवट, माहूर, हदगाव, हिमायतनगर, उमरखेड, महागाव, कळमनुरी, औंढा, हिंगोली, वसमत, पुसद, मेडसी, रिसोड, दारव्हा, दिग्रस, कारंजा, लाड, आर्णी, यवतमाळ या विधानसभा मतदारसंघात वेगळा निर्णय घेतल्याशिवाय राहणार नाही.
गेली तीस वर्षापासून अंध आदिवासी समाज हा माननीय उत्तमरावजी इंगळे यांच्या माध्यमातून या पक्षाशी जोडला गेलेला आहे. परंतु उद्या होऊ घातलेल्या राज्यसभेवर किंवा विधान विधान परिषदेवर जर अंध आदिवासी समाजाचा माननीय उत्तमरावजी इंगळे यांचा विचार जर होत नसेल, माननीय उत्तमरावजी इंगळे हे गेली तीस वर्षे या पक्षाशी एकनिष्ठ आहेत, त्यांच्यामुळेच हा पक्ष या ठिकाणी जोडला गेले जोडला गेलेला आहे इथला मतदारसंघ मतदार. परंतु आज या सर्व याच्यामध्ये जर साहेबांचा विचार होत नसेल तर अंध आदिवासी समाज अठरा विधानसभेमध्ये यावेळेस वेगळा विचार करेल आणि भाजपाची साथ सोडेल जर आमचा विचार होत नसेल तर. यवतमाळ आणि हिंगोली लोकसभेमध्ये साधारणतः बारा विधानसभा आहेत आणि बारा विधानसभेमध्ये हिंगोली लोकसभेमध्ये साधारणतः साडेतीन हजार हा सॉरी साडेतीन लाख हा अंध आदिवासी मतदार आहे आणि यवतमाळमध्ये पावणे तीन लाख हा अंध आदिवासी मतदार आहे. हिंगोली असेल, कळमनुरी असेल, अ हदगाव असेल, किनवट असेल, उमरखेड असेल, रिसोड असेल, पुसद असेल, यवतमाळ असेल, दारव्हा दिग्रस असेल, आर्णी असेल, मेहकर असेल, या मतदारसंघामध्ये जर माननीय उत्तमरावजी इंगळे साहेबांचा विधान परिषदेवर किंवा राज्य सभेवर विचार जर नाही झाला तर हे बारा विधानसभा या यावेळेस या सरकारला मुकाव्या लागतील. या ठिकाणी वेगळा विचार होईल आणि भाजपला या ठिकाणी धक्का बसेल. त्याही बरोबर आणखी सहा जे विधानसभा आहेत ज्या निर्णायक ठरतील अशा अठरा विधानसभेवर या निर्णयाचा, या निवडीचा परिणाम होईल. म्हणून शासनाने किंवा पक्षाने माननीय उत्तमरावजी इंगळे साहेबांचा विचार करून त्यांना राज्यसभेवर किंवा विधान परिषदेवर घ्यावं ही अंध आदिवासी समाजाची या ठिकाणी अशी तीव्रतेची मागणी आहे.
MAHA NEWS सेवन साठी इम्रान घोटके, किनवट तालुका प्रतिनिधी.
अपने वेडिंग प्लान को बनाइए फन और एंटरटेनमेंट से भरा event Gangotri resorts and lawn के साथ, जहां आपको आपकी वेडिंग के लिए मिलेगी अट्रैक्टिव एंटरटेनमेंट और फन से भरी एक परफेक्ट लोकेशन। यहां आपको मिलेगा धमाकेदार पूल साइड पार्टी करने का मौका with water slider, boating paddle, baby pool, swimming pool and craziest rain dance with D J. सिर्फ इतना ही नहीं, यहाँ आपके मनोरंजन के लिए उपलब्ध है modified jeep ride and kids entertainment train ride भी। साथ ही यहाँ आपके गेस्ट के लिए उपलब्ध है deluxe rooms and halls, four A C two B H K cottages, well designed dining and dormitory and banquet hall. और वेडिंग अरेंजमेंट्स के साथ साथ यह लॉन आपको मिलेगा शादियों के लिए वेल डेकोरेटेड। साथ ही आपकी सुविधा के लिए प्राइवेट पार्किंग विद गार्ड्स भी उपलब्ध। तो इतना सब कुछ मिलेगा वो भी सिर्फ एक ही छत के नीचे। तो अब देर किस बात की, आज ही अपनी बुकिंग कंफर्म करें गंगोत्री रिजॉर्ट्स एंड लॉन के साथ। For more details and bookings, please contact Kishore Thakurdas Jethwani on nine three two five three zero five three double four पर या कॉल करें seven nine seven two five eight five one nine seven पर।
Integrity Super Specialist Hospital and Research Institute of Nagpur अब नागपुर में अत्याधुनिक सुविधाओं के साथ I C U, modular operation theatre, maternity surgery, and laparoscopy surgery, orthopedic and joint replacement, dialysis unit, pathology and pharmacy. Our address: Vinoba Nagar, Kharbi Ring Road, Nagpur. Our contact eight six six eight seven nine two three five two, nine eight zero one nine eight zero one zero zero.
Nagpur का सबसे भरोसेमंद हॉस्पिटल काळे पाइल्स लेजर हॉस्पिटल. हमारे यहाँ आयुर्वेदिक व लेजर से उपचार होता है. Anal fissure, anal fistula, piles, kidney stone है, ओबेसिटी से परेशान है, वेट लॉस करना चाहते हैं, P C O D and menstrual problems, महिलाओं में अनकंट्रोल्ड यूरिन का प्रॉब्लम है और वजाइनल रिजर्वेशन करवाना चाहते हैं, अपने चेहरे पर असमयी झुर्रियां, त्वचा पर काले दाग आ रहे हैं, अर्थराइटिस प्रॉब्लम्स जैसे कि कमर या घुटनों का दर्द, बालों का झड़ना, असमय सफेद होना, सीने में जलन, पेट फूलना तथा एसिडिटी पर सफल आयुर्वेदिक उपचार. ये सब प्रॉब्लम्स आप झेल रहे हैं तो अभी आए नागपुर के सबसे सस्ते हॉस्पिटल काळे आयुर्वेदिक पाइल्स लेजर हॉस्पिटल में, जहां आपको मिलेगा सब समस्या का निवारण. Our address Kale Ayurvedic piles laser hospital, Umred road, Dighori bus stop के pass, Dighori, Nagpur. Our contact number seven double five eight three eight seven zero seven nine और nine four two three one zero five eight two four.